शेतकरी मित्रांनो, बारा महिने झालेले आहे. हे बघा, ही मशीन आमच्याकडे आली कारण यांना डाऊट होता की कमी करंट झाला म्हणून. तर करंट, एक मिनिट, हा बंद कर. एकदम कडक असा आउटपुट येत आहे, ठीक आहे. आणि आता बारा केवीची ही नवीन मशीन, ही जुनी बारा केवीची मशीन आणि ही नवीन मशीन, यात बदल काय झाला? बॉक्स लहान केला, सिंगल बोर्ड बनवलं. याच आउटपुट पाहून घ्या, आउटपुट दाखवू. हां, तर हे आता मोबाईलमध्ये कॅप्चर नाही होत आहे, पण एवढ्या दुरून हे आउटपुट आता बघा, स्पार्क एवढ्या दुरून हे आउटपुट घेत आहे. हे जे मशीन आहे, या मशीनला व्होल्ट मीटर आहे, ठीक आहे. व्होल्ट मीटर दाखवा, व्होल्ट मीटर आहे, ठीक आहे. त्यानंतर याला मोबाईल चार्जर आहे, लाईटसुद्धा लागते. आणि याच्यात आम्ही बदल काय केला तर फक्त सिंगल पी सी बी बनवली, एकच पी सी बी. हे बघा, हे आपल्या कंपनीचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आता तुम्हाला कसं करता आपली मशीन देते एक ते दोन इंचानं, एक ते दोन इंचानं करून देते आपली मशीन.
ही पूर्ण भारतभरात मशीन तुम्हाला कुठंच मिळणार नाही. ही यांना डाऊट होता म्हणून ही मशीन दाखवायला आणली यांनी.